27-28 हजार लाडक्या बहिणी त्यांच्या खात्यामध्ये 5 हप्ते गेले, म्हणजे ॲडव्हान्स नोव्हेंबरचा पण गेला. म्हणजे आपण आपलं सरकार ॲडव्हान्स पैसे भरणार आहे, ॲडव्हान्स घेणार नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय लोकप्रिय झाली. इथे हिंदूही आहेत, माझ्या मुस्लिम भाई भगिनी पण आहेत. हम लोग कोई भेदभाव नहीं करते. सभी लोगों, सभी जाति पाति के लोगों को यह योजना लागू है. आणि म्हणून सगळ्यांना ती योजना आपण लागू केली. 3 मोफत गॅस सिलेंडरची योजना केली, अन्नपूर्णा योजना केली, लाडक्या भावांची योजना केली, ज्येष्ठांची योजना केली, सगळ्यांच्या योजना केलेल्या आहेत. आणि म्हणून यामुळे विरोधी पक्षाच्या पायाखालची वाळू सरकली आहे. विश्वास आहे की आपण माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ हे जे आहेत, लाडक्या बहिणी आता थोडा कमी आहे तिथं, परंतु तुम्ही निरोप द्या. होत्या उशीर झाला आणि तुम्हाला सांगतो, हे 1,500वर आम्ही थांबणार नाही. आपल्या लाडक्या बहिणींना आपण लखपती करणार आहे. हे सरकार लखपती बनवणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि मी जे बोलतो ते करून दाखवतो. जे होणार आहे तेच बोलतो, जे होणार नाही ते बोलत नाही. आणि म्हणून आमच्याकडे जी योजना आहे, हे पैसे तुम्ही जसं सरकारची ताकद वाढवाल, हे सरकार तुमची ताकद वाढवत जाणार आहे. कारण शेवटी हे पैसे तुमचे आहेत, हे जनता जनार्दनाचे आहे, हे पब्लिकचे पैसे आहेत. पूर्वी हे पैसे कुठं दुसरीकडे जात होते, आता जनतेच्या खिशामध्ये पैसे त्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचं काम आम्ही करतोय. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा मी महाराष्ट्राला काय देतोय, माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय देतोय, माय भगिनींना काय देतोय, शेतकऱ्यांना काय देतोय, हा विचार मी करून हे राज्याचं कारभार मी करतोय. आणि म्हणून याचा मला अभिमान आहे, समाधान आहे की एवढ्या कमी वेळामध्ये एवढे निर्णय घेतले, हा इतिहास आहे. आणि हा इतिहास या राज्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी लिहिल्याशिवाय, नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला पोटात दुखायला लागलंय. लाडक्या बहिणींची योजना बंद करण्यासाठी ते कोर्टात पण गेले, परंतु कोर्टाने त्यांना चांगली चपराक दिली आणि त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. आता परत नागपूर कोर्टात गेले काँग्रेस आणि महाविकास आघाडीची लोक, परंतु नागपूर कोर्ट देखील त्यांना थारा देणार नाही, कारण माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला एक प्रकारची आपण मदत करतोय. आणि म्हणून हे सरकार एकीकडे बंद पाडलेले प्रकल्प, म्हणजे मेट्रो असेल, अटल सेतू असेल, कोस्टल.